अणदूरमधील सरकारी कार्यालय जमीन आहे गट नंबर एकशे पंचावन्न. त्या जमिनीमध्ये अतिक्रमण झाल्याची तक्रार आमच्या खात्यात प्राप्त झाली. त्या जमिनीमधून एन मार्फत रोडचं काम सुरू होतं. त्या अतिक्रमणामुळे रोडचं काम व्यवस्थित करता येत नाही, शेजारी नाल्यावर टाकता येत नाही. त्या अनुषंगाने तक्रारीमुळे आज आम्ही पंचायत समितीवर जे सहकारी विकास अधिकारी बी एन सी जे साहेबांनी सगळी पाहणी करायला पाहणी केली. सगळी दर्शनी सरकारी कार्यालयामध्ये अतिक्रमण दिसतं. त्या अनुषंगाने मोजणी करून अतिक्रमधारकाची यादी करून कायदेशीर जी काही अतिक्रमण काढायची प्रक्रिया आहे ती कारवाई निश्चितच करू. कारवाई कधी करणार? आज फक्त पाहणी केली, मोजणी करून जे काही अतिक्रमणधारक आहेत, कायदेशीर जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया राबवून त्यांना अतिक्रमण काढायची कारवाई करू. तरी कालावधी नक्की निश्चय सांगता येणार, कालावधी सांगता नक्की सांगता येणार. तो माझा विषय, फक्त आमचा अतिक्रमणाचा विषय आहे, बी एन सी मध्ये तुम्हाला सांगू शकतो.
साईडनं नाली आणि मधला डिवायडरचा प्रस्ताव पाठवलेला आहे. प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर इस्टिमेट तयार करून लगेच कारवाई कारवाई चालूच आहे. त्याच्यावर प्रस्ताव वगैरे पत्रव्यवहार त्या बाबतीत पण झालेले आहे.
तहसीलदार साहेबांच्या समोर मी हा विषय अतिक्रमणाचा घेऊन गेला होता. रस्त्याच्या कामात अडचण येते आणि रस्त्याच्या बाजूला जे अतिक्रमण आहे सर्वे नंबर एकशे पंचावन्न मधलं, ते अतिक्रमण पूर्णतः काढण्यात यावं असं मी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं आणि मी एक आंदोलन पण केलं होतं. त्यानंतर तहसीलदार साहेबांनी वीस तारखेला एक बैठक बोलवली होती. त्या दिवशी वीस तारखेची बैठक पुढे ढकलली. त्यानंतर चोवीस तारखेला बैठक बोलवली, चोवीस तारखेला झाली. त्यानंतर ठरलं की पाहणी दौऱ्याला आम्ही अठ्ठावीस तारखेला येणार असं सांगितलं होतं त्यांनी. अठ्ठावीस तारखेला परत त्यांचं काहीतरी निघालं, परत काल येतो म्हणले होते चार तारखेला, कालही आले नाहीत. ते आज आलेले आहेत, त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे आणि त्यांच्या काय सूचना द्यायच्या त्या संबंधित त्यांच्या अधिकाऱ्याला त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि अतिक्रमण जर नाही निघालं तर माझा लढा हा पुढे मी चालूच ठेवणार आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही.